भारतात रोपवाटिकेचा व्यवसाय फार जुना आहे. रोपवाटिकेतून जातीवंत रोपांची, कलमांची आणि बियाणांची उत्पत्ती, रोपांचं शास्त्रोक्त पद्धतीनं संगोपन आणि संवर्धन निरनिराळ्या अभिवृद्धीतून एकत्रित समूहाने केलेलं असतं, त्याला रोपवाटिका म्हणतात. नियंत्रित वातावरणात रोप वाढवून फळभाज्या, वेलभाज्या पिकांच्या लागवडीस प्रोत्साहन देणं, त्याचप्रमाणे अद्ययावत यंत्रणांचा वापर करून नर्सरी उभारणं आणि संवर्धन करणं या एकमेव हेतूने मुक्काम पोस्ट वरखेडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक स्थित सर्जनशील शेतकरी गोविंद उर्फ माऊली उफाडे यांच्या कल्पनेतून साकारलेली वरखेडा गावातील माऊली व्हेजिटेबल नर्सरी लक्षवेधी ठरली आहे. भाजीपाला पिकासह टोमॅटो, काकडी, टरबूज, वांगी यांची दर्जेदार रोपं मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे माऊली रोपवाटिका. जिल्ह्यात अव्वल गणल्या जाणाऱ्या आपल्या रोपवाटिके निर्मितीविषयी सांगताना शेतकरी गोविंद उफाडे भरभरून बोलतात.
नमस्कार, माझे नाव गोविंद भाऊसाहेब उफाडे, मुक्काम पोस्ट वरखेडा, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझे शिक्षण ग्रॅज्युएशन झालेले आहे आणि मी सध्या नर्सरी व्यवसाय करतो. व्हेजिटेबल क्रॉप नर्सरी राहत्या गावी मुक्काम पोस्ट वरखेडा येथेच आहे. मी सर्व प्रकारचे भाजीपाला रोपे या नर्सरीत घेतो आणि ते पूर्ण जिल्हाभर चार पाच राज्यात त्याची विक्री पण करतो. मी या नर्सरी व्यवसायात येण्याचे प्रमुख कारण माझ्याकडे पाच एकर शेती आहे आणि साधारण दोन हजार आठ नऊ साली मला शेतीला पाणी खूप कमी पडायला लागलं आणि आमचे मोठे बंधू गणेश भाऊसाहेब उफाडे हे थोडेसे शिक्षणानंतर शेतीला लागल्यानंतर त्यांचं तालुक्याला ज्या नर्सरी होती, बालाजी नर्सरी आमच्या नातेवाईकांची, तिथं येणं जाणं झालं. तर त्यांनी या नर्सरीचं पाहिलं तर कमी पाण्यात व्यवसायाचं नियोजन होतं, प्रयोजन होतं. तर त्यांनी पण एक अनुग्रह बांधला का आपण पण नर्सरी माध्यम सुरू करू. मग एक आम्ही पाच गुंठ्यात छोटा नर्सरीचा उद्योग सुरू केला आणि त्यानंतर मग जसं जसं आम्हाला त्यात अनुभव आला, मग आम्ही त्या पाच गुंठ्यापासून दहा गुंठ्या, वीस गुंठे आणि चाळीस गुंठे असं व्यवसायाला सुरुवात केली. मी नर्सरीत व्यवसायात सुरुवातीला येताना आधी एन डी सी सी बँकेत कर्मचारी म्हणून काम करत होतो, परंतु व्यवसायाची चुर रस लागल्यामुळे, व्यवसायाचा गंध लागल्यामुळे मग थोडा ट्रॅक बदलून व्यवसायातच आवड निर्माण झाली आणि त्या आवडीतून मी व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय वाढत वाढत गेला. आज मी तिला मी सर्व प्रकारचे भाजीपाला रोपं विकतो. त्यात टमाटो, काकडी, कारलं, टरबूज, वांगी, ऊस, पपई आणि इतर वेलवर्गीय पिकं, त्याच्यानंतर मिरचीच्या चा पाच सहा व्हरायट्या, कॅप्सिकम मिरची, ढोबळी मिरची, पिकॅडोर मिरची अशा पाच सहा प्रकारच्या मिरच्या, पाच सहा प्रकारचे टरबूज, खरबूज हे सर्व भाजीपाला रोपं विकतो.
सर्व प्रकारच्या भाजीपाला रोपनिर्मितीसाठी उपलब्ध जमिनीवर ट्रेमध्ये रोप तयार करणे ही बाब लक्षात घेता कोकोपीटचे ट्रे तामिळनाडू, कर्नाटक या राज्यातून आयात होतात. रोपं तयार करण्याच्या कामात मनुष्यबळासह मशीन वापर, इतर यंत्रसहाय्याने कामाला गती मिळते. मातीत बियाणं घालून ट्रे तयार केले जातात. रोपनिर्मितीच्या पहिल्या टप्प्यात ट्रे, कोकोपीट, भट्टी, डिबलर यांसह योग्य मात्रेत जलव्यवस्थापनाचं गणित पद्धतशीरपणे सांभाळलं तर अल्पावधीत रोप मूळ धरू लागतात. रोपांची गुणवत्ता लक्षात घेता पाण्याचा पीएच काढून अवस्थेनुसार शॉवरने पाण्याची गरज भागवता येते.
रोपं तयार करायला साधारणतः कोकोपीट एक चार पाच राज्यातून येतं, केरळ, कर्नाटक, तमिळनाडू. सात आठ हजार रुपये टन या आता महाग झालं आहे, पूर्वी स्वस्त होतं दोन तीन वर्षापूर्वी. सीडलिंग आपल्या ट्रे मला दोन तीन ठिकाणाहून येतात, दिंडोरी, त्याच्यानंतर दहाव्या मैलावर एक कंपनी आहे तिथून ते साधारणतः ट्रेची साईज पाहून सत्तरचा, एकशे चारचा, एकशे दोनचा असे प्रति साडेचार रुपयापासून तर सहा सात आठ रुपयापर्यंत ट्रेची कॉस्टिंग जाती. आधी कोकोपीट भरून घेतो, अर्धा ट्रेचा कोकोपीटचा भरून घेतो आणि ते थोडंसं डिबलर करून त्यात बिया टाकतो आणि त्याच्यानंतर परत त्याला थोडंसं वरून कोकोपीटचा मुलामा देतो आणि ते नंतर म त्याची थप्पी मारून, म्हणजे आम्ही भट्टी म्हणतो त्याला, त्याची भट्टी लावून ठेवतो रोपाच्या व्हरायटीनुसार. मग ती काही रोपांना चार दिवस, काही रोपांना सहा दिवस, काही रोपांना आठ दिवस अशा भट्ट्या असतात. पाण्याच्या व्यवस्थापना विषयी सांगायचं जर ठरलं तर पाण्याला आपल्याकडं बोरची व्यवस्था आहे, स्टोरेज टँक आहे, विहिरीतून पाईपलाईन केलेली आहे. तर पाण्याच्या रोपाच्या गरजेनुसार, रोपाच्या अवस्थे आणि गरजेनुसार रोपाला पाणी देत असतो आपण शॉवरनी. तुम्ही बघू शकता आता हे पाण्याचं व्यवस्थापन चालू होतं, आपण बघितलं मागा. तर अशा प्रकारे आपण पाणी मारत असतो. रोपाची अवस्था बघून त्याला एक दिवसात दोन वेळा गरज आहे का एकदा गरज आहे अशा हिशोबात आपण पाणी देत असतो. पाण्याचा दर आठवड्यात किंवा दर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आपण टी डी एस चेक करत असतो. पाण्याचा पी एच काढूनच पाणी रोपांना दिलं जातं. पाण्याची गुणवत्ता खालावू नये, रोपांची गुणवत्ता खालावू नये याकरता पाण्याचा पी एच मेंटेन करूनच रोपांना पाणी दिलं जातं.
रोपवाटिका व्यवस्थापनाचे तंत्र व्यवस्थित सांभाळले तर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव टाळता येतो. कीटकनाशके, बुरशीनाशक यांच्या मात्रा रोपांच्या अवस्थेनुसार पेस्टिसाइडचा वापर करता येतो.
रोग आणि किडाचं जर म्हटलं तर रोपांना कीटकनाशकं, बुरशीनाशकं त्याच्या अवस्थेच्या हिशोबाने द्यावं लागतात. तसं जर आम्ही दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी रोपाची अवस्था बघून बुरशीनाशकं, कीटकनाशकं हे देत असतो. पैकी छोट्या रोपांना औषधाची मात्रा कमी असते, मोठ्या रोपांना औषधाची मात्रा जास्त असते. आणि काही रोपांना नुसतं वरूनच फवारा करून जमत नाही, तर त्याला काहींना ड्रिचिंग पण द्यावं लागते खालून मुळांना. तर त्याची पण मात्रा रोपाच्या अवस्थेनुसार वेगवेगळी ठरलेली आहे. त्या हिशोबात आपण खत व्यवस्थापन आणि पेस्टिसाईड व्यवस्थापन करत असतो.
पाण्याच्या अतिवापराने मूळ कुजण्याच्या प्रक्रियेवर औषध फवारणी केली असता कुजण्याची प्रक्रिया कमी करता येते. बुरशीजन्य व्हायरससाठी औषधाच्या मात्रा ठरलेल्या असतात.
रोपांना मूळ कुजचा प्रादुर्भाव होत असतो अतिपाण्याने, तर मग त्यासाठी आपण त्याच्यासाठी रोडोमिल, ॲक्ट्रा, रॅलीगोल्ड असे हे माध्यमं देऊन ते कूज थांबवायचा प्रयत्न करतो. वरून बुरशीचा पण बुरशी व्हायरस पण येत असतो, त्यासाठी वरून फवारे देऊन त्याचं व्यवस्थापन करावं लागतं. रोपांना वरतून पण बुरशी येत असती, रोपांना त्याची ग्रेनरी कमी होत असती, त्यासाठी पण आपण वरून पेस्टिसाईड काही ऑर्गॅनिक आणि काही असे फवारे देऊन आणि ते कव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
आठवडाभरात पानांचे रंग, उंची निश्चित करण्यासाठी रॅलीगोल्ड एकोणीस एकोणीस पुढील अवस्थेत तेरा चाळीस तेरा, कॅल्शियम नायट्रेट बावन्न चौतीस या खताचा उपयोग केला जातो.
आपण कोकोपीटमध्ये जिओ ग्रीन घेत असतो. त्यानंतर रोपाची अवस्था बघून म्हणजे साधारण रोप टाकल्यानंतर एक दहा बारा दिवसात रॅली गोल्ड एकोणावीस एकोणावीस घेत असतो. त्याच्यानंतर रोपाची पुढची अवस्था आल्यानंतर आपण त्यांना तेरा चाळीस तेरा, त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट, त्याच्यानंतर हार्डिंगला काढल्यानंतर बावन्न चौतीस आणि फेरस बिरस त्याच्या काळोखीसाठी वापरत असतो. अशा प्रकारे खत व्यवस्थापन आपण करतो.
Poly house, shower, tractor trolley, C C T V कॅमेरे इत्यादी वैशिष्ट्यपूर्ण साधनांच्या उभारणीत दर्जेदार रोप मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे माऊली रोपवाटिका. पॉलीहाऊसमुळे ऊन, वारा, पाऊस यापासून रोपांना संरक्षण मिळून रोपांची वाढ होण्यास मदत मिळते. रोपांची योग्य काळजी घेऊन ती वाढवून ग्राहकाला समाधान देण्याचं काम ही रोपवाटिका गेली काही वर्षे सातत्याने करते.
दोन हजार तेरा चौदा साली मी पॉलीहाऊसचं काम केलं आहे आणि त्या पॉलीहाऊसमध्ये सर्वच आहे, फॉगल्या फॉगर्स आहे, त्याच्यानंतर मी पाणी मारण्यासाठी शॉवर्स आहे, त्याच्यानंतर ट्रॅक्टर आहे, ट्रॉली आहे रोपं वाहण्यासाठी, म्हणजे जिथं सीडलिंग होतं त्याच्यानंतर तिथून ते प्रोडक्शनमध्ये आणण्यासाठी त्यासाठी ट्रॅक्टर आहे, ट्रॉली आहे, सी सी टी व्ही कॅमेरे आहे, त्याच्यानंतर व्हेंचुरी मशीन्स आहे, ट्रॅक्टर आहे, ब्लोअर आहे, असे इत इतके आधुनिक साधनं आहेत.
शासन अनुदान लाभलेली दोन हजार अकरापासून रोजगार उपलब्ध करून वर्षभर काम पुरवणारी सुसज्ज अशी माऊली रोपवाटिका नर्सरी कामगारांच्या हिताचा निर्णय घेऊन जास्तीत जास्त महिला वर्गाला प्राधान्य देते. हाताला काम देण्यासाठी माऊली रोपवाटिका बांधील आहे. प्रदर्शन सहभाग आणि माहितीचा वापर करून माऊली नर्सरी दिवसेंदिवस फुलतीये.
आपल्या नर्सरीत साधारणतः पंचवीस ते तीस मजूर दररोज काम करतात आणि त्यांना आपण म्हणजे एक दोन हजार दहा अकरा सालापासून तर आज तागायत त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे आणि मजुरांचा पण आपल्या व्यवसायात खूप मोठा वाटा आहे आणि आपण रोजच कायम त्यांना काम देतो आणि सीझन म्हणजे आमचा खरा सीझन मे ते ऑगस्ट हा फुल भरण्याचा सीझन असतो, तर तेव्हा खूपच लेबरची गरज असते. मग तेव्हा अजूनच पण पावणे लेबर आमच्याकडे येतात, वीस पंचवीस लेबरची वाढ होते आणि हे असे दोन्ही मिळून पन्नास एक लेबरला रोजगार उपलब्ध होतो आपल्याकडं वर्षभर.
विक्रीसाठी तयार रोप ना नफा ना तोटा या तत्वावर आधारित असल्याने डहाणू, नंदुरबार, पालघर, गुजरात या राज्यात मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्रीचे व्यवहार यशस्वी झाले आहेत.
आपण हे जे रोपं कमवतो हे जिल्हाभरात तर विकतो स्थानिक लेवलला, परंतु प्रत्येक सीझन परत्वे नंदुरबार, एम पी, गुजरात, डहाणू, पालघर, सफाळे इथं विकत असतो. तर तिची व्यवस्था अशी असते, आपण इथून तीस हजार रोपांची गाडी भरतो आणि समोर शेतकऱ्याला शेतकऱ्याकडून पर बारा रुपये किलोमीटर गाडी भाडं किंवा आपलं जसं ठरेल त्या हिशोबात आपण ते रोपं पोच करत असतो.
माऊली रोपवाटिकाची गुणवत्ता पंचक्रोशीत पसरल्याने शेतकरी दिलीप गांगुर्डे गुणवत्ता असलेल्या रोपाविषयी नर्सरीची यशोगाथा विशद करतात.
नमस्कार, मी दिलीप मनोहर गांगुर्डे, मुक्काम पोस्ट बोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील शेतकरी असून मी माऊली नर्सरी येथून सुमारे आठ ते दहा वर्षापासून विविध फळभाज्या व फुलांची रोपे या ठिकाणून नेत असतो. तर या ठिकाणून नेलेली रोपं ही अतिशय दर्जेदार असते आणि त्यापासून भरघोस उत्पन्नासाठी माऊली उफाडे हे सदैव आम्हाला मार्गदर्शन करत असतात. कोरोना काळातसुद्धा त्यांनी आम्हाला रोपं पुरवली. सीडिंग मशीनच्या माध्यमातून त्यांनी रुजवलेली रोपं ही अतिशय दर्जेदार व गुणवत्तापूर्ण आम्हाला मिळाली आणि त्या रोपांपासून आम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेण्यासाठी घेतले. माऊली यांचे नर्सरीतून आमचे गाव व पंचक्रोशीमध्ये तसेच राज्यात आणि इतर राज्यातही रोपे नेली जातात याची आम्हाला माहिती आहे आणि अतिशय गुणवत्तापूर्ण रोपांमुळे माऊली यांच्या मार्गदर्शनातून आमच्या शेतीमध्ये अतिशय उत्पन्न त्या ठिकाणी मिळते.
रोपवाटिकेच्या उभारणीत मोलाची मदत करणारे मोठे बंधू श्री गणेश उफाडे, संचालक, माऊली रोपवाटिकेची गाथा स्पष्ट करतात.
नमस्कार, माझे नाव गणेश भाऊसाहेब उफाडे, माऊली नर्सरीचा संचालक आहे. माझे शिक्षण बी एस सी ॲग्री आहे. मी आमचे लहाने बंधू गोविंद उर्फ माऊली भाऊसाहेब उफाडे यांना नर्सरी व्यवसायात सहकार्य करतो. त्याचबरोबर त्यांच्या नर्सरीसाठी माझे मोलाचे योगदान आहे आणि त्यांच्यासाठी मी क्वालिटी मॅनेजमेंट आणि त्याच्यानंतर रोपांची डेव्हलपमेंट यासाठी प्रयत्न करतो आणि सीड ट्रीटमेंटपासून तर प्रत्येक रोपाला हार्डिंगपर्यंत नेऊस्तोवर आणि शेतकऱ्याच्या ताब्यात देऊस्तोवर त्यांच्यासाठी सहकार्य करतो आणि त्यांच्यासाठी रोपे तयार करण्यासाठी जी काही मदत लागेल त्यासाठी मी हातभार लावतो.
माऊली रोपवाटिकेत लांबच लांब पसरलेले हिरवेगार ट्रे म्हणजे तिला लाभलेलं यश. एकमेका सहाय्य करूचा अवलंब केला तर कष्टाची गोड फळं चाखता येतात. माऊली रोपवाटिका हे याचं ताजं उदाहरण होय.
सुजलाम सुफलाम अशा आपल्या देशामध्ये काही ठिकाणं ही खास गोष्टींसाठी प्रसिद्ध आहेत. जसं की नाशिक म्हटलं की टपोऱ्या गोड द्राक्षांचे घड नजरेसमोर सहजपणे तरळतात. अशाच द्राक्षबागा फुलवणारे मुक्काम पोस्ट मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक इथले शेतकरी म्हणजे सुरेश कळमकर. शालेय शिक्षण कमी असलं तरी अंगभूत हुशारीने वडिलोपार्जित शेतीच्या व्यवसायातून द्राक्ष बागेपर्यंतचा त्यांचा हा प्रवास थक्क करणारा.
नमस्कार, मी सुरेश एकनाथ कळमकर, राहणार मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. मी दहावी पास झालेलो आहे आणि साधारण मी एकोणीसशे नव्वदपासून शेतीला लागलो आहे. त्यावेळेस आमच्या परंपरागत शेती होती, वडिलोपार्जित शेती होती, सात एकर. आणि त्या शेतीमध्ये साधारणतः गहू, कांदे, ऊस थोडेफार असे पिकं, भाजीपाल्याचे पिकं काढले जायचे. आमच्या शेजारच्या गावामध्ये एक दोन जणांनी द्राक्ष बागा लावल्या आणि त्याच्यातून त्यांना चांगले पैसे व्हायला लागले. मला पण असं वाटलं का आपण पण द्राक्षबाग लागून लावून बघावा आणि बघू. तर मी त्यावेळेस मोठी डेअरिंग केली, सातशे सात एकर द्राक्षबागा लावल्या आणि पहिल्याच वर्षापासून मला खूप चांगले उत्पन्न मिळायला लागले.
सुरेशजींचा नाविन्याची ओढ हा गुण त्यांच्या द्राक्षबागा फुलवण्यासाठी मोलाचा ठरला आणि द्राक्षांच्या नवनवीन जाती त्यांच्या मळ्यात येऊन विसावल्या आणि बहरल्या.
माझ्याकडं साधारण सात ते आठ प्रकारच्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये थॉम्सन सीडलेस आहे, शरद सीडलेस आहे, सोनाका आहे, रेड ग्लोब आहे, क्रिम्सन आहे आणि शरद सीडलेस, जम्बो आणि फॅन्टॅसी अशा सात ते आठ व्हरायट्या माझ्याकडे आहे.
द्राक्ष लागवड करण्यापूर्वी जमिनीची तयारी कशी केली, त्यात कोणते बदल केले याविषयी सुरेश कळमकरांनी सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर द्राक्ष लागवड ही किती अंतरावर आणि कशा प्रकारे केली हेही स्पष्ट केलं.
मी लागवडीपूर्वी जमिनीची तयारी अशी करतो का जे सी बीनं जमीन चाळून घेतली जाते साधारण सव्वा ते दीड फुटापर्यंत आणि नंतर ती लेवल वगैरे व्यवस्थित करून आणि लागवडीच्या लायक करतो आणि मग आखून ड्रीप वगैरे करून आणि लागवड केली जाते.
द्राक्षबागा फुलवताना सुरेशजींनी वाय सिस्टमचा उपयोग केला आहे. त्याच्या लाभाविषयी बोलताना सुरेश कळमकर म्हणाले,
मंडप आम्ही मंडप ऐवजी म्हणजे मंडपाऐवजी आम्ही वाय सिस्टीम केलेली आहे. बघा, ही वाय सिस्टीम आहे आणि ह्या वाय सिस्टीममध्ये आम्हाला बरं वाटतं. एक्सपोर्टचं काम करताना लेबरची एखाद्याची उंची जरी कमी असली तरी तो काम करू शकतो. दुसरा मुद्दा स्प्रेइंग टेक्नॉलॉजी, बघा एका लाईनीत सगळेचे सगळे घड आहे, तर एवढाच स्पेस देऊन आपण स्प्रेइंग करू शकतो, सगळे काही कामं व्यवस्थित करू शकतो. आणि एक्सपोर्टचं काम असल्यामुळे त्याला हे बघा लस्टर वगैरे खूप चांगलं त्याला येऊन जातं. म्हणून आम्ही मंडप सिस्टीम न वापरता ही वाय सिस्टीम वापरतो.
कोणतंही पीक घ्यायचं असेल तर अनेक गोष्टींचं व्यवस्थापन करावं लागतं. जमिनीनुसार पाण्याचं व्यवस्थापन करणं ही त्यातलीच एक महत्त्वाची गोष्ट.
पाण्याचं व्यवस्थापन आम्ही आहे ना, हे ड्रीप सिस्टीमनं पाणी आमचं आहे, इनलाईन सिस्टीम आहे आणि पाण्याचं जमिनीनुसार पाणी देतो. आमची ही हलकी जमीन आहे ना, तर आम्ही साधारण इथं पन्नास ते साठ लिटर पाणी एका वेळेस देतो चौथ्या दिवशी. तर आम्ही काय करतो, एक खड्डा घेतो अडीच फुटा दीड फुटापर्यंत, इथून तर तिथपर्यंत म्हणजे नऊ फुटापर्यंत, आणि ते पाणी दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी मॉइश्चर चेक करतो का पाणी कुठंवर गेलेलं आहे, किती पाणी द्यायला लागलं आपल्या जमिनीचं. मग ते एक त्या जमिनीचं त्या प्लॉटचं ते सिलेक्शन केलं. आता साधारण ह्या जमिनीत मला चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी मला पन्नास ते साठ लिटर पाणी प पर प्लॅन्ट म्हणजे एका झाडाला द्यायला लागतं. तसं
अनेक अडचणींचा सामना शेतकऱ्याला करावा लागतो. पिकावर पडणारा रोग हा त्यातलाच एक भाग, पण योग्य मार्गदर्शनामुळे त्यातूनही मार्ग काढत त्या अडचणींवर मात करता येते.
साधारण द्राक्ष बागेमध्ये एक चार प्रकारचे डिसीज म्हणतो आपण त्याला आहे, भुरी आहे, डावणी आहे, करपा आहे, अशा चार प्रकारच्या त्या त्याच्यावर रोग येतात. आणि बाकीचे मग एक सहा ते सात प्रकारच्या कीटकं येतात. साधारण थ्रिप्स आहे, लाल कोळी आहे, मिलीबग आहे, आळी आहे आणि खोडकीड, एवढे साधारण द्राक्षावर कीडकं किडे किडे येत असतात. तर त्याचं नियोजन पण आम्ही एकदम सुंदर करतो, कारण शास्त्रज्ञांनी आम्हाला घालून दिलेल्या अटी आणि नियम आणि दिलेल्या पावडरी त्या त्याच्या प पलीकडे आम्ही दुसरं काही वापरू पण शकत नाही.
सुरेश कळमकरांच्या या व्यवसायात त्यांच्या कुटुंबाची, पत्नी आणि मुलांची तितकीच मोलाची साथ त्यांना लाभली आहे. प्रचंड मेहनत, नाविन्याची ओढ आणि प्रयोगशीलता यांच्या संगमातून यशाचं शिखर गाठता येतं हे सुरेश कळमकरांनी दाखवून दिलं आहे. त्यांच्या बागेतली टपोरी भरदार द्राक्ष त्यांच्यातल्या या गुणवत्तेची हमी देत इतरांनाही त्यांच्यापासून प्रेरणा देणारी ठरतात हे नक्की.